हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर सर्वात आधी सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ आणि खूप खूप सॉरी. तर तुम्ही म्हणणार आता नेहमी नेहमी काय सॉरी बोलत असते ही, पण काय करणार, मला नाही राहता येते ब्लॉगिंगमध्ये स्टेबल. कारण म्हणजे मी ब्लॉगिंग करायला काय करेलच की करतेच की, पण मोबाईलला चार्जिंग टिकत नाही, लाईट नसते गावाला, लाईट गेली की दोन दोन दिवस लाईट नसते. आता ही कारणं पण सांगायची नको नको वाटायला लागलेत. कधी नेटचे प्रॉब्लेम, कधी लाईटचे प्रॉब्लेम, कधी मोबाईलचे प्रॉब्लेम. तर असो, मला असं वाटलं होतं की ही आभाळाची सगळी लाली सकाळ सकाळची दाखवावी, सनराईज तुम्हाला दाखवावा, पण हे सगळं मोबाईलमध्ये कॅप्चर होत नाही. तर असो, सकाळची सगळी कामं आवरलेली आहेत आणि छान गुरांची वैरणकाडी वगैरे झालेली आहे. तर आजच्या कामाचं नियोजन आमचं ठरलेलं आहे, मका भरायची आणि व्यापारी बघा रोज रोज येऊन जात आहेत, पण व्यापाऱ्यांचं काही नियोजन सांगत नाहीत. कुणी कमी करून मागावी, कुणी अजून वाळली नाही म्हणावं मका. तर बघू आता भरून टाकायची असं चाललेलं आहे नियोजन मकाचं. आणि दिवाळी पण बनवायची राहिली थोडी थोडी, म्हणजे चकली आणि लाडू बनवायचे राहिलेले, तर ते पण बनवून घ्यायचं. आता कोणतं काय करायचं असं नियोजन चालू आहे माझं, बघू काय कसं ठरेल ते माहीत नाही. आणि पिल्लू आलं का नाही, म्हणजे या पिल्लामध्येच गोंधळ माझा सगळा अर्धा गोंधळ इथंच जातो घरामध्येच. तर बापले एक दोघं जण गेलेत गाडी चालवायला, दिसत नाहीत चौधरी साहेब इथून गेले. ती बोलत होती पप्पा माझ्या मागं गाडीवर बसा, चौधरी साहेब तिच्या मागं बसायला घाबरतायत. ती चालवते, छान गाडी चालवते, पण यांच्या समोर कधी चालवलेली नाही, त्याच्यामुळे त्यांचा विश्वास नाही की पाडल का काय कुठं म्हणून. आणि ह्या जाऊबाईंनी केळी दिल्या ते का तिच्या पाहुण्यांच्या घरून तिने वानवळा आणला होता, पण औषध लावल्यामुळं सगळे एकसाथच पिकल्या म्हणून तिने दिलेले आहेत ह्या. तर आता त्या पिशवीत भरून ठेवते आणि मला वाटते मी काहीतरी बनवायला घ्यावं. तर चला काहीतरी बनवूया आपण. तर मंडळी आपण आलेलो आहेत आता उडदाच्या रानात. मका उगवली बघा सगळी. खडी कशी पळते, खडी कशी पळते, नाही दिसणार, ह्या कॅमेऱ्याची क्लिअरिटी कमी आहे जरा. तर कोक्या आणि खड्या. आणि इथं बघा पाणी साठलं होतं कालच्या पावसाने, थोडंसं साठलेलं आहे. रानाला वापसाय तशी छान मका मस्त उगवली बघा आता. तर मी आता इकडं आली कशासाठी, दादांनी एका कमेंट केली होती, बोलले आंबा दाखवलं नाही परत तुम्ही, आंबा आला का गेला. तर म्हटलं जाता जाता आंबा दाखवावा, सारखी रानात जाते इथून पण ना आंबा दाखवायचं लक्षात राहत नव्हतं. तर आंबा शेळ्यांनी खाल्ला होता एकदा आणि पण वाचला. तर हे बघा फुटलेला पण शेळ्यांनी खाल्ला, शेंडाच खाल्ला त्याचा, परत फुटायला लागले हे बघा.
तर मस्त आलाय आंबा. त्याला शेणखत आणून टाकायचंय, पण रानात येताना लक्षातच राहत नाही माझ्या शेणखत आणायचं. आणि असा बांधावर लावला एकदम शेळ्यांना न दिसण्यासारखं आहे, पण एखाद्याने इथं शेळ्या सोडल्यावर, इथं बोरीचं झाड आहे ना, शेळ्या सोडल्या ना की मग जातो आंबा त्यांच्या तोंडात. काय ग पोरी फोटोशूटसाठी आल्या होत्या. बोल ना, काय झालं बोल की. <coughs> तर चला आपलं आपण जाऊया. आणि मला सांगायचंय रानात काय काय केलं ह्या वर्षी. तर हे बघा, ह्या रानामध्ये मका केली, ह्याच्या खालच्या रानात पण मकाच आहे, पण तिला उशिरा पाणी दिलं, आता कधी उगवती काय माहिती ती. पण ही सगळी आली बघा, छान आली ही मका. बोल ना. इथून दिसत नाही आहेत पोरी, पण ते लिंबाचं झाड आहे ना, लिंबाच्या खाली उभे आहेत. माझ्या हातात एका पाटी, हे समोरचं लिंबाचं झाड आहे ना, इथं उभे आहेत पोरी. तर फोटोशूटला आल्या होत्या ह्या केळीच्या झाडांमध्ये इकडं, आणि माझा मोबाईल तिकडंच आहे मग फोटो काढायसाठी त्यांना. तर चला आपण जाऊया आता. ह्याच्यावरच्या रानात काय केलं दाखवते तुम्हाला आता. ह्या रानात मका, खालच्या रानात कॅनलच्या कडेच्या रानात पण मकाच आहे. इथली उगवली, लवकर पाणी दिलं होतं जरा हिला, आणि खालची अजून उगवायची राहिली. मोबाईलला चार्जिंग किती त्या संपलं होय? मग जावा, मग नाहीत काय कामाच्या तुम्ही. जावा जावा, मी मका भरायला चालली. बोल. बर बर. काय रोज व्यापारी येतात आणि रोज जातात माघारी. व्यापाऱ्यांनी खेळणं लावले आणि लावले. आय इथं बघ, इथं बच्चा आहे, इथं बच्चा आहे, बघ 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 बघ. हे हट माकड, कधी पण अंगावरच झेप घेतो. मारी ना शेरू मी लय पोरींबरोबर रानात आला होता. तर चला जाऊया आता आपण पहिलं. शेरू गपना. बॅक कॅमेरा चालू करते. पारव्यांची कशी काय मज्जा आहे. इथं पण मका केलेली, पण हे बघा इथली परत खाल्ली बघा पाखरांनी. इथं पातळ केली मका इथं एवढ्यात, आणि पलीकडे छान उगवली मका. ह्याला जरा क्लिअरिटी कमी आहे, माझ्या फोनची चार्जिंग संपवली पोरींनी फोटो काढून. असू द्या, चालायचंच. मालकाला बघून कसा ओरडतोय.
हे बघा इथं ह्या दोन साऱ्यांमध्ये मस्त उगवली मका एकदम वळीने. इथल्या चार साऱ्यांमधली गेली, पाखरांनी खाल्ली. आणि हे बघा इकडं कांदा केलाय, कांदा. जाऊ का हो कांद्यात? नको, पाणी होतं कांद्याचं, पाय पडला की. लसूण बघायचं होतं हो मला, आपण इकडून बघूया. तर मंडळी लसूण लावलेला उगवून आलाय बघा सगळा. कडेलाच उभी राहते. गपरे. हे बघा लसूण पण उगवलाय मस्त. जा रे मेल्या, लसूण सगळा उगवला की. कांदा मला ओळखायला ये नाही, कांदा कसा ओळखायचा? हा दिसतोय दिसतोय. हे बघा कांदा आत्ताशिक दिसायला लागला. लसूण सगळा शेजनी उगवला की. आहो कुठल्या दोन्ही बाजून लावलाय, त्या बाजूला एका वळीलाच पुरला,
इकडून लावला आणि
दोन वळीला पुरला नसता. हिथं दोन्हीकडनं लावलाय, ह्या वरिंब्याला, ह्या वरिंब्याला दोन्हीकडनं आहे, ह्या पण वरिंब्याला दोन्हीकडून आहे, ह्याला पण दोन्हीकडनं आहे आणि ह्याला एकीकडनं आहे ह्या वरिंब्याला. बापरे काय तण उगवलंय ह्यात.
कांदा शेंड दळत
कशाने?
शेंड दळत दळत
पहिल्यांदाच आम्ही कांदा केलाय बरं का मंडळी शेतामध्ये. इथं तर दिसेनाच आहे कुठं. हा दिसतोय तो का तिथं लावणार थोडा. अजून चांगला दिसायला ह्याला 2-4 दिवस लागायचा. पलीकडे दिसतोय का तसंच?
ते असं दिसतंय ते सगळं.
तर एवढ्या रानात आमचा 1.5 किलो कांदा पडलाय.
त्यांना नसं दिसत ना.
तण लय उगवले बघा, पण हे सगळे बारीक बारीक टिकल्या सगळे तणाच्याच आहेत. व्यापारी येणार आहे व्हय. मी तर मका भरायला आलती.
मी मका टिपकायला लागलं म्हणजे.
तर मंडळी येऊन बसलोय बाजवर रानात. ही आमची बाज, चौधरी साहेब येतात तिथं झोपायला रोज. मका भरायची होती पण व्यापारी येतो म्हणलाय. कॅमेरा ऑन केल्यावर माझ्या लक्षात येतं कॅमेरा ब्लर आहे. धूळ माती लागलेली असते ना त्याला, मग लक्षातच येत नाही. झाली असती भराभरा गोळा करायची मका, व्यापाऱ्याने घोळ घातला. उद्या आणि एवढ्याच कामासाठी वर यान खाली जावान, अजून लय काम आहे तिथं.
काय करावं, रोज नवीन काम, रोज नवीन काम. रानात आलं ना की पटापट पटापट रानातली कामं झाली पाहिजेत. मला रोज एक रोज यायचं आणि एकच काम करायचं आणि जायचं तसं आवडत नाही. आलं म्हणजे का नाही सन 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 अशी कामं झाली पाहिजेत की काम केल्यासारखं वाटलं पाहिजे दिवसभरात. नाहीतर मग ती या थोडंसं करा आणि लगेच दुपारनं जावा तासाभराने घरी, मला नाही आवडत ती. पण बघूया आता काय आजचं काय नियोजन लागते. मकामुळं घोटळून पडायचं आले. ही मका इथं रानात पसरली, इकडे ही बुरकुंड पसरलेले पडलेत. अजून ती पाला मकाचा भरायचा आहे. एवढं मोकळं केल्यावर मग इथलं पेरायला येईन. ह्या रानात ज्वारी पेरायचं चाललाय विचार. वरचं रान नीट करायचे, वरचं रान नीट करून तर आता त्यात काय होणार आहे काय माहिती, काय येईल बघूया. अजून तिथलं काय नियोजन नाही ठरवलंय, ठरल्यावर तुम्हाला सांगते. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडू करायला घ्यायचे होते पण चौधरी साहेब म्हणले मका भरू, अरे रोज रोज मला गुंतून पडावं लागते मकासाठी, म्हणून मका गोळा करायला आली होती. ससे पकडायला माझा वेळ गेला आणि म्हणलं आता जाऊन दिवस मावळेपर्यंत मका गोळा करून घेते. तर कशाचं काय व्यापाऱ्यांनी परत घोळ केला, अजून व्यापाऱ्यामुळं थांबायचं आले. जर नाही व्यापारी आला तर निम्मी अर्धी मका भरेल आता, निम्मी अर्धी सकाळी येऊन भरेल. तर चला मंडळी, म्हणलं थोडीशी क्लिप शेअर करावी. क्लिप काहीच व्हिडिओ नाही शेअर केला तर मग नाराज होतात ना रोज बघणारे, म्हणतात की आम्ही येडेत का रोज तुमच्या व्हिडिओची वाट बघत बसायला. म्हणून मग हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल बघायला तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.